महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील चालक व वाहकांसह सर्वच एसटी कर्मचाऱ्यांचे मार्च महिन्याचे वेतन 56% झाल्याने कर्मचारी कमालीचे त्रस्त झाले आहेत. एसटी महामंडळाकडून दर महिन्याला 7 तारखेला एसटी कर्मचाऱ्यांना त्यांचे वेतन दिले जाते, परंतु मार्च महिन्याचे वेतन 56% झाल्याने तुटपुंजा पगारात काम करणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांसमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. त्यामुळे महाराष्ट्र एसटी वर्कर्स काँग्रेस इंटक संघटनेच्या वतीनं विभागीय व्यवस्थापक मुंबई यांना 9 एप्रिल रोजी लेखी निवेदन सादर करण्यात आले आहे. तसेच आधीच तुटपुंजा पगारात काम करणाऱ्या एसटी कर्मचाऱ्याच्या एसटी महामंडळाने केवळ 56% वेतन दिल्याने कर्मचाऱ्यांसमोर यक्ष प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन गरजा व वेतनाची रक्कम लक्षात घेता दरमहा 100% वेतन अदा करण्याची मागणी आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांना पूर्ण पगार मिळावा याकरिता महाराष्ट्र एसटी वर्कर काँग्रेस इंटक संघटनेने आज महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांना निवेदन देऊन कर्मचाऱ्यावर होत असलेल्या अन्यायाबाबत लवकरात लवकर निर्णय घेऊन उर्वरित वेतन त्यांना त्वरित मिळावे अशी मागणी केली आहे. सदर निवेदन देताना महाराष्ट्र एसटी वर्कर्स काँग्रेस इंटकचे सरचिटणीस मुकेश तिगोट तसेच बुलढाणा विभागाचे सचिव तथा महाराष्ट्र उपाध्यक्ष विकास तिवारी व इतर सभासद पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.